आता एक सविस्तर बातमी. देशभर आज रामनवमी उत्सव साजरा केला जातोय. साईबाबांच्या शिर्डीत देखील मोठ्या भक्तिमय वातावरणात पारंपरिक पद्धतीनं राम जन्मोत्सव साजरा करण्यात येतोय. साईबाबांच्या शिर्डीमध्ये एकशे चौदावा रामनवमी उत्सव साजरा केला जातोय. तीन दिवसीय उत्सवाचा आज दुसरा मुख्य दिवस आहे. तर दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. साई मंदिर आकर्षक विद्युत रोषणाईनं नटलं असून भक्तांच्या स्वागतासाठी उभारलेली कमान आकर्षण ठरते. पहाटे साईबाबांच्या काकड आरतीनंतर साईबाबांच्या पादुकांची मिरवणूक काढण्यात आली. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम देखील पार पडणार असून दुपारी बारा वाजता रामजन्मोत्सव साजरा होणार आहे. राज्यभरातून शेकडो पायी पालख्या शिर्डीमध्ये दाखल झाल्या असून लाखो साई साई भक्त दर्शनासाठी येण्याचा अंदाज आहे. तर साई मंदिर आकर्षक फुलांनी आणि विद्युत रोषणाईनं नटलं असून भक्तांच्या स्वागतासाठी आकर्षक कमान उभारण्यात आली आहे. सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. वक्फ दुरुस्ती विधेयक संसदेच्या दोन्ही सभागृहांनी मंजूर केल्यानंतर आता त्याचं कायद्यामध्ये रूपांतर झालंय. विधेयकाला राष्ट्रपतींनी मान्यता दिली आहे. लोकसभा आणि राज्यसभेत मंजूर झाल्यानंतर वक्फ दुरुस्ती विधेयक राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलं. राष्ट्रपतींच्या सहीनं वक्फ दुरुस्ती विधेयक आता कायद्यामध्ये रूपांतरित झाल्यानं तो संपूर्ण देशात लागू झालाय. नवीन कायद्याला काँग्रेस, एमआयएम आणि आम आदमी पार्टीनं वेगवेगळ्या याचिकांसह सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलंय. बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत सकाळच्या महत्त्वाच्या शंभर बातम्या वेगवान स्वरूपात. सुरुवात करूया. कोल्हापुरात शिवसेनेकडून आभार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती लावली. मेळाव्यातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीच्या नेत्यांवर निशाणा साधलाय. तर शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांनी एकनाथ शिंदे जनतेच्या मनातील मुख्यमंत्री असं वक्तव्य केल्यानं चर्चांना उधाण आलं. धनंजय मुंडेंना माझगाव सत्र न्यायालयानं दणका दिलाय. माझगाव सत्र न्यायालयाचा निकाल करुणा मुंडेंच्या बाजूने लागलाय. धनंजय मुंडेंची आव्हान याचिका कोर्टानं फेटाळली असून करुणा मुंडे यांना दोन लाखांची पोटगी द्यावी लागणार आहे. करुणा शर्मांनी धनंजय मुंडेंचं मृत्यूपत्र आणि स्वीकृतीपत्र कोर्टात सादर केलं. करुणा मुंडे याच धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी असल्याचा कागदपत्रांमध्ये उल्लेख आहे. प्रेमाच्या जाळ्यात अडकवून आपल्याशी लग्न करणाऱ्याला धनंजय मुंडे वीस कोटी रुपये देणार होते. मुंडे वाईट नाहीत, मात्र त्यांनी दलाल लोक सांभाळलेत असा गंभीर आरोप करुणा मुंडे यांनी केलाय. शेतकऱ्यांबाबत आणि कर्जमाफीबाबत केलेल्या विधानावरून वादात सापडलेल्या कृषीमंत्री कोकाटेंनी न्यूज एटीन लोकमतच्या कार्यक्रमातून दिलगिरी व्यक्त केली आहे. ज्या शेतकऱ्याशी आपण बोलत होतो तो आपला मित्र आहे आणि ते विधान चेष्टा मस्करीत केलं होतं असं कोकाटे म्हटलंय. मात्र आपल्या विधानामुळे जर शेतकरी दुखावला असेल तर आपण दिलगिरी व्यक्त करतो असंही कोकाटे यांनी म्हटलं.
कर्जमाफीबाबत कृषी मंत्र्यांचं विधान संतापजनक आणि असंवेदनशील असून शेतकऱ्यांच्या व्यथा शेतकरी शेती कशी करतात याची जाण कृषी मंत्र्यांना नसल्याची टीका किसान सभेचे डॉक्टर अजित नवले यांनी केली. माणिकराव कोकाटे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी देखील त्यांनी केली. शेतकरी कर्जमाफीला महायुती सरकारनं सोयीस्कर बगल दिली आहे, त्यामुळे शेतकरी कर्जमाफी ही पुढच्या निवडणुकीवेळी होईल असा खोचक टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी महायुती सरकारवर केली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या विधानानंतर महायुती बॅकफूटवर गेल्याचं पाहायला मिळतंय. ज्या शेतकऱ्यांमुळे आज आपण सत्तेत बसलो आहोत त्या शेतकऱ्यांचा सन्मान केला पाहिजे. शेतकऱ्यांबद्दल अशी विधानं करणं योग्य नसल्याचं म्हणत कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. सातारा जिल्ह्यातील पाच तालुक्याचे कार्यक्षेत्र असलेल्या सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीची आज मतदान प्रक्रिया पार पडली आहे. खरं तर ही मतदान प्रक्रिया कालच पार पडली आणि एकूण नव्याण्णव मतदान केंद्रांवर मतदान पार पडलं असून बत्तीस हजार दोनशे पाच सभासद मतदारांपैकी त्र्याऐंशी टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आणि आता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सिल्लोड नगर परिषदेअंतर्गत प्रधानमंत्री आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी रमाई घरकुल योजना आणि दिव्यांग लाभार्थ्यांना आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते धनादेश वाटप करण्यात आले. राज्यात नद्यांच्या प्रदूषणाला महापालिका जबाबदार असून ते सर्व घाण पाणी थेट नद्यांमध्ये सोडतात आणि त्यामुळेच नद्यांची अवस्था दिवसेंदिवस वाईट बनत चाललेली असल्याची टीका राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे. पंढरपूर येथील नियोजित वास्तूचं भूमिपूजन राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज्य मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राहण्यासाठी चांगली व्यवस्था उपलब्ध होणार असल्याचं मत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केलं. धुळे महापालिकेच्या तिजोरीतून तब्बल एक कोटी चौसष्ट लाख हडप केल्याचा आरोप शिवसेनेचे नेते अनिल गोटे यांनी केलाय. याविरोधात महापालिका आयुक्तांसह वन अधिकाऱ्यांविरोधात देवपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. जळगाव महानगरपालिकेत तहसीलदारांच्या सह्या करून जन्ममृत्यूचे बनावट दाखले दिले जात असल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर चौकशीचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार आता पन्नास पैकी सात दाखले वैध असल्याचं समोर आलं असून त्रेचाळीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीडच्या परळी येथील मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांच्या खून प्रकरणातील आरोपी महादेव गीते यांना आपल्याला बीडच्या कारागृहात मारहाण झाल्याचा आरोप केला होता. त्यानंतर आता महादेव गीतेच्या पत्नी मीरा गीते या पोलीस अधीक्षक यांची भेट घेणार असून सीसीटीव्ही फुटेजची मागणी करणार आहेत. आंबेगाव तालुक्यातील एका रुग्णाचा जीबीएसमुळे मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान नागरिकांनी घाबरून जाऊ नये, खबरदारी घ्यावी असं आवाहन वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केलंय. गर्भवती महिलेला उपचारासाठी तात्काळ दाखल करून न घेतल्यानं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची मोठी चूक आहे असा ठपका सरकारनं नेमलेल्या पाच सदस्यीय समितीनं ठेवलाय.
दहा लाखांची अनामत रक्कम भरली नसल्यानं गर्भवती महिलेवर उपचार करणं नाकारून तिच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं पालिकेचा सत्तावीस कोटी अडतीस लाखांचा मिळकत कर थकवलेला आहे. सर्वेक्षणानंतर नोंदणीकृत फेरीवाल्यांना व्यवसाय करण्यासाठी महापालिकेकडून प्रमाणपत्र वाटप सुरू झालं. यात योग्य कागदपत्र आणि अर्जासोबत नियमानुसार एक हजार चारशे रुपये शुल्क भरणाऱ्या फेरीवाल्यांना प्रति प्रमाणपत्र तीन हजार रुपयांची अतिरिक्त मागणी केली जात असल्याचं समोर आलंय. मुंबई महापालिकेनं ह्युमन सोसायटी इंटरनॅशनल इंडिया यांच्या संयुक्त प्रयत्नातून करण्यात आलेल्या भटक्या श्वानांच्या सर्वेक्षणात मुंबईतील एकोणीस वॉर्डात रस्त्यावरील श्वानांची संख्या एकवीस पूर्णांक आठ टक्के आणि झोपडपट्ट्यांमध्ये सत्तावीस पूर्णांक चार टक्के मात्र मुंबईतील संख्या घटलेली आहे. मुंबईकरांच्या वेगवान आणि गारेगार प्रवासासाठी मुंबईत मोठ्या प्रमाणात मेट्रो ट्रेनचं जाळं विणलं जात असून भविष्यात मुंबईकरांचा मेट्रो टू मेट्रो हा प्रवास होणार आहे. मुंबईत वेगवेगळ्या पाच ते सहा ठिकाणी मेट्रो मार्गिका एफ ओ बीद्वारे जोडणं शक्य असून त्याची सुरुवात मेट्रो तीनचे R A J V L R स्थानक आणि मेट्रो सहाचं सिप स्थानक एफ ओ बीनं जोडण्यात येणार आहे. वक्फ सुधारणा विधेयकावेळी शरद पवार गटाचे भिवंडीचे खासदार बाळ्यामामा हे लोकसभेत अनुपस्थित होते. यावरून उलटसुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र आता यावर त्यांनी स्वतः स्पष्टीकरण दिलंय. तब्येत बरी नसल्यानं उपस्थित राहू शकलो नाही अशी माहिती त्यांनी दिली आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंहराजे भोसले आणि मंत्री मकरंद पाटील यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी दोन्ही मंत्र्यांचा सत्कार करण्यात आला. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी त्यांचा ताफा थांबवत महामार्गावरील अपघातग्रस्त व्यक्तीला मदत केली आहे. गंभीर जखमी असलेल्या व्यक्तीला स्वतःच्या गाडीतून नेत रुग्णालयामध्ये दाखल केलं. गडचिरोली शहरात चंद्रपूर मार्गावर असलेल्या दुकानगाळ्यांना आग लागल्यानं आगीत चार दुकानं जळून खाक झाली आहेत. या भागातील वीज पुरवठा देखील काही काळ खंडित करण्यात आला होता. विधानसभा निवडणुकीत जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा, चाळीसगाव, पारोळा, जळगाव अशा अनेक तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी भाजपसोबत बंडखोरी करत उमेदवारी केली होती. तर या पदाधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय. मात्र त्यांना आता पुन्हा भाजपमध्ये घेण्याबाबत पक्षात हालचाली सुरू असल्याची माहिती समोर येते आहे.